नमस्कार. भारत हा प्राचीन परंपरा, समृद्ध इतिहास आणि अनेकविध संस्कृतींनी सजलेला एक आपला देश आहे. विविधतेत एकता ही भारताची खऱ्या अर्थानं ओळख आहे. इथे वेगवेगळ्या धर्माचे, भाषांचे, प्रथा आणि परंपरांचे आणि जीवनशैलीचे अनेक लोक एकत्र नांदताना आपल्याला पाहायला मिळतात. ही विविधता भारताला वैश्विक स्तरावर एक अद्वितीय स्थान मिळवून देते. इथे शेकडो धर्म, हजारो जाती, विविध प्रथा, विविध परंपरा या एकत्र नांदतात. भारतात सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशामध्ये आदिवासी बंजारा जमातीचे अत्यंत अनन्यसाधारण असे योगदान आहे. परंतु विडंबना अशी की हाच समाज ब्रिटिश षडयंत्र, समाज घटकाची चुकीची प्रतिमा आणि शासनातील दुर्लक्ष यामुळे शतकानुशतकं अन्याय सहन करत आहे. आजही बंजारा समाज स्वतःच्या संवैधानिक हक्कासाठी झगडत आहे. या संघर्षाचा इतिहास हा केवळ बंजारा समाजाचा नाही, तर तो भारतीय स्वातंत्र्य, भारतीयांची ओळख आणि सामाजिक न्यायाच्या लढ्याचा एक अविभाज्य भाग आहे. नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर गजानन जाधव. आज आपण या व्हिडिओमध्ये आदिवासी बंजारा समाज यांच्याबद्दल सविस्तरपणे बोलणार आहोत. सन 1800 British East India Company भारतात आली. त्या आधीपासूनच आदिवासी बंजारा जमात भारतातील व्यापार व्यवस्थेमध्ये अत्यंत महत्त्वाचा होता. ग्रेन कॅरियर्स अर्थात धान्य पुरवठा करणारा, मग धान्य, मीठ व इतर वस्तूंचा पुरवठा करणारा हा बंजारा समाज म्हणून ओळखला जायचा. भारतभर पसरलेल्या मार्गांवर त्यांची तळं, वसाहती, पथके असत. ते दळणवळणाचे जिवंत पूल होते. जल, जंगल, जमीन यावर नितांत प्रेम करणारा हा समाज ब्रिटिशांच्या शोषणाविरुद्ध उभा राहिला. ब्रिटिशांना लक्षात आले की आदिवासी बंजारा जमात व्यापार आणि वाहतूक व्यवस्थेमध्ये हा स्वयंपूर्ण समाज आहे आणि म्हणून त्यांच्यावर नियंत्रण ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. आणि याच भूमिकेतून इसवी सन 1808 मध्ये आणि त्याच काळापासून बंजारा आणि आणखी इतर शेकडो जातींविरुद्ध ब्रिटिशांनी एक ठरवून रणनीती आखली. 1839 मध्ये एका अट्टल गुन्हेगाराला, एका क्रिमिनलला पकडून जबरदस्तीने त्याच्याकडून कबुली करण्यात आली, त्याच्याकडनं कन्फेशन करण्यात आलं आणि त्याच्यावर शेकडो गुन्ह्यांचे आरोप होते, परंतु त्याची कबुली ही संपूर्ण समाजावर लादली गेली. ब्रिटिश लेखकांनी यावर आधारित अनेक पुस्तके लिहिली, कादंबऱ्या लिहिल्या आणि त्यांचा प्रचार हा भारतात तसेच परदेशातही केला.
हळूहळू आदिवासी बंजारा जमात हा चोर, लुटारू आणि ठगी अशी त्यांची एकूण प्रतिमा समाजामध्ये रुजवण्यात आली. हा ब्रिटिशांच्या एक सुनियोजित असा कट होता. सन 1871 मध्ये ब्रिटिशांनी क्रिमिनल ट्राइब्स ॲक्ट लावून खऱ्या अर्थानं त्यांचे जे काही मनसुबे होते, त्यांचा जो काही कट होता, याला एक प्रकारे दिशा दिली आणि हजारो आदिवासींच्या कपाळावर गुन्हेगारीचा शिक्का त्यांनी मारला. बाळ आईच्या पोटात असतानाच त्याला गुन्हेगार म्हणून घोषित करण्यात आले. जन्मतः गुन्हेगार ठरवून समाजाला कुंपणाच्या छावण्यात, सेटलमेंट कॅम्पमध्ये बंदिस्त करण्यात आले. एका छावणीतून दुसऱ्या छावणीत हलवणे हाच त्यांच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला. हा कायदा म्हणजे गुलामगिरीपेक्षाही भयंकर होता. स्वातंत्र्य, सन्मान आणि उपजीविका ह्या सगळ्या गोष्टी आदिवासी बंजारा समाजाकडून हिरावून घेतल्या गेल्या. हा अन्याय केवळ 10, 20 किंवा 30 वर्षाचा नव्हे, तर तब्बल शेकडो वर्षाचा हा अन्याय चालूच होता. जुलूम, जबरदस्ती आणि बंदिस्त जीवन यामुळे आदिवासी बंजारा जमात ही देशोधडीला गेली. दळणवळणाची साधने बदलली, रेल्वे रस्ते आले आणि समाजाची अत्यंत जी काही जुनी आर्थिक पद्धती होती ती पूर्णपणे या ठिकाणी कोलमडली. उपजीविकेचा पाया ढसळला, परंतु तरीही आदिवासी बंजारा जमातीचे ब्रिटिशांविरुद्ध लढा त्यांनी सुरूच ठेवला. स्वातंत्र्य, माती आणि जगण्याच्या हक्कासाठी हा समाज नेहमी कायम ब्रिटिशांविरुद्ध पेटून उठला. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले, परंतु दुर्दैवानं आदिवासी बंजारा जमातीच्या कपाळावरचा गुन्हेगारीचा शिक्का हा अजूनही कायम होता. अजूनही आदिवासी बंजारा समाज हा पारतंत्र्यात होता. 31 ऑगस्ट 1952 मध्ये तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूंनी क्रिमिनल ट्राइब्स ॲक्ट हा रद्द केला आणि खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आदिवासी बंजारा जमातीला डिनोटिफाय केले. मात्र संविधानात अनुसूचित जमातीमध्ये समावेश झाला. संविधानात अनुसूचित जमातीमध्ये आदिवासी बंजारा समाजाचा समावेश झालेला नाही. ब्रिटिशांचे शेकडो दस्तावेज, हजारो नोंदी, कथा, कादंबऱ्या, अनेक आयोगांच्या शिफारशी यामध्ये आदिवासी बंजारा समाजाचा आदिवासी म्हणून स्पष्ट उल्लेख असूनही त्याचा आजही उपयोग झालेला नाही. परिणामतः आदिवासी बंजारा जमात पुन्हा एकदा उपेक्षित राहिला.
आज स्वातंत्र्याला 77 वर्ष झाली, परंतु आदिवासी बंजारा जमात अजूनही आपल्या संवैधानिक हक्क आणि अधिकारापासून पूर्णपणे वंचित आहे. अजूनही आदिवासी बंजारा समाजाची भटकंती थांबलेली नाही. आरक्षणाच्या आणि त्यांच्या स्वतःच्या ओळखीच्या लढ्यात आजही बंजारा समाज गुंतलेला पाहायला आपल्याला मिळतो. गेल्या काही वर्षात ST प्रवर्गात समावेश व्हावा या मागणीसाठी महाराष्ट्रभर एक व्यापक आंदोलन उभे राहिलेले आहे. हे आता एक जन आंदोलन बनलेले आहे, एक लोक चळवळ निर्माण झालेली आहे आणि समाजातील युवकांच्या, लोकांच्या भावना ह्या अतिशय तीव्र आहेत, अतिशय प्रखर आहेत. याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर धाराशिव जिल्ह्यातील मुरुम गावातील पवन गोपीचंद चव्हाण, वय वर्ष 32, या एका युवकाने आत्महत्या केली. तो एक पदवीधर बेरोजगार होता. त्याच्या पश्चात आई वडील, पत्नी, दोन मुलं यांचे एक कुटुंब होते. त्याने लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये म्हटले होते की बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटप्रमाणे आरक्षण द्यावे. हा प्रकार समाजातील हताशा आणि न्यायासाठी असलेली तळमळ स्पष्टपणे अधोरेखित करतो. माझी बंजारा समाजातील तमाम तरुण बांधवांना माझी विनंती आहे की असं कोणतेही टोकाचे पाऊल आपण उचलू नये. आम्ही लढणारी लढाई आणि लढवय्ये अशी आदिवासी बंजारा समाज आहोत आणि म्हणून अशा प्रकारचे कोणतेही टोकाचे पाऊल आपण उचलू नये. दिनांक 14/9/2025 रोजी मराठवाड्यातील गेवराई तालुक्यातील भेंडटाकळी येथील बंजारा समाजाचा युवा सामाजिक कार्यकर्ता बाळाराजे चव्हाण यांचे देखील बंजारा आरक्षण संघर्षामध्ये प्राणज्योत मावळली. बंजारा समाजातील युवकांनी आपल्या समाजाच्या हक्क आणि आरक्षणासाठी लढा लढत असताना संविधान, कायदा व सुव्यवस्था याशिवाय आपल्या जीवित्वाची काळजी घेणे हे देखील अत्यंत गरजेचे आहे. मला या ठिकाणी कवी सुरेश भट्टांच्या दोन ओळी आठवतात. कवी सुरेश भट्ट म्हणतात की उषःकाल होता होता काळरात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली, आम्ही चार किरणांची ही आस का धरावी, जे कधीच नव्हते त्याची वाट का पाहावी, कसा सूर्य अंधाराच्या वाहतो पखाली, धुमसतात अजून विझल्या चितांचे निखारे, अजून रक्त मागत उठती वधस्तंभ सारे, आसवेच स्वातंत्र्याची आम्हाला मिळाली, उषःकाल होता होता काळरात्र झाली, अरे पुन्हा आयुष्यांच्या पेटवा मशाली. हा प्रसंग अतिशय हृदय पिळवून टाकणारा आहे. मात्र बंजारा समाजाने आत्महत्या न करता संघटित लढा उभारायला हवा. आंदोलनाला कुठलेही गालबोट लागू नये आणि जोपर्यंत आम्हाला आपला संवैधानिक हक्क आणि अधिकार मिळत नाही, न्याय मिळत नाही, तोपर्यंत संघर्ष सुरू ठेवायचा आहे. गेल्या शतकानुशतकापासून भटकंती करणारा आणि स्वातंत्र्यानंतरही गेली 77 वर्ष आपल्या संवैधानिक हक्क आणि अधिकारापासून वंचित राहिलेला आदिवासी बंजारा जमातीला न्याय द्यावा, अशी या व्हिडिओच्या माध्यमातून माझी सरकार मायबाप यांना विनंती आहे. आम्ही आदिवासी आहोत, आम्ही मूलनिवासी आहोत आणि या संदर्भातले अनेक पुरावे, शेकडो पुरावे, ब्रिटिशांच्या नोंदी, अनेक कथा कादंबऱ्या आणि अनेक आयोगांच्या शिफारशी आमच्या मागणीला पाठिंबा देतात. महाराष्ट्रातील आदिवासी बंजारा जमात आता पेटून उठलाय. आम्हाला आपल्या संवर्धन आणि हक्कासाठी आणि अधिकारासाठी बंजारा समाजाची अतिशय तीव्र भावना आहे. बंजारा समाजाचा इतिहास संघर्ष, त्याग आणि अन्यायाविरुद्धचा लढ्याचा इतिहास आहे आणि आजही मला न्यायासाठी त्यांचा प्रवास हा सुरू आहे. हा लढा केवळ बंजारा समाजाचा नाही, तर आमच्या संवैधानिक हक्क आणि अधिकाराचा आहे, आमच्या अस्तित्वाचा आहे. हा आमच्या स्वातंत्र्याचा लढा आहे. तांडाकार आत्माराम कनीराम राठोड म्हणतात की आम्ही वादळाशी वैर घेतो, त्यांनी किनाऱ्याशी करार केले. आम्ही वादळाशी वैर घेतो, त्यांनी किनाऱ्याशी करार केले. दीपस्तंभाला दिले आव्हान आम्ही, त्यांनी दिशांशी करार केले. सावलीला शरण गेलेत ते, सावलीला शरण गेलेत ते, आम्ही निखाऱ्यावरची वाट धरली, आम्ही निखाऱ्यावरची वाट धरली. आमचा इतिहास हा त्याग, संघर्ष आणि निखाऱ्यावर चालण्याचा आहे. संघर्ष हा आमच्या पाचवीला पुजलेला आहे आणि म्हणून आता माघार नाही. आदिवासी मूलनिवासी बंजारा समाजाला गेल्या 77 वर्षांपासून आपल्या संवैधानिक हक्क आणि अधिकार मिळवल्याशिवाय तो आता शांत बसणार नाही. परंतु हे करत असताना शांतता, संयम आणि अहिंसेचा मार्ग हे संघर्ष आपल्याला संवैधानिक हक्क आणि अधिकार मिळेपर्यंत आपण सुरू ठेवायचा आहे. गावगाड्याच्या बाहेर राहणारा, शोषित, पीडित, वंचित जीवन जगणारा आदिवासी बंजारा समाज संवैधानिक चौकटीत आणण्यासाठी आमचा हा संघर्ष लोकशाहीच्या मार्गाने आपण चालू ठेवू. नमस्कार. जय सेवालाल, जय वसंत, जय संविधान.